हाय, हॅलो, नमस्कार. उदरभरणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण कोळंबी घातलेली भोपळ्याची भाजी बनवणार आहोत. ही वेगळ्या प्रकारची भोपळ्याची भाजी चपाती, भाकरी आणि गरमागरम भातासोबत अतिशय चविष्ट लागते. चला तर मग भाजी बनवायला घेऊया. इथे मी कढई तापत ठेवली आहे. यामध्ये अर्धा कप तेल जाणार आहे. तेल तापतंय तोपर्यंत आपण दहा ते बारा लसूण पाकळ्या ठेचून घेऊया. सर्वात आधी आपण अर्धा चमचा जिरं घातलंय आणि अर्धा चमचा शहाजिरं घातलंय. आता यावर हे ठेचलेलं लसूण घालून घ्यायचंय. लसूण व्यवस्थित परतून घेऊया आणि आता यावर तीन ते चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकूया. मिरची ही व्यवस्थित परतून घेऊ आणि आता पाव चमचा हिंग टाकून घेऊया. एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा आपण टाकून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित परतून घेऊ. कांदा लाल करायचा नाहीये, फक्त मऊ होईपर्यंत आपण तो परतून घेणार आहोत. थोडंसं मीठ टाकून घेऊया, कारण मिठामुळे कांदा लवकर मऊ व्हायला मदत होईल. इथे मी भोपळ्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुतलेली एक वाटी कोळंबी घेतलेली आहे. कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता आपण हळद टाकून घेऊया. पाव चमचा हळद घेतली आहे, ती आपण आता व्यवस्थित परतून घेऊ. आता यावर आपण कोळंबी टाकून घेणार आहोत. कोळंबी टाकल्यावर साधारण चार ते पाच मिनिटं आपण ही अशीच परतून घ्यायची आहे. मंद आचेवर आपण ही कोळंबी परतून घेतली आहे. थोडंसं असं पाणी सुटायला लागलं की यावर आपल्याला या भोपळ्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. हे बघा, कोळंबीला असे थोडं पाणी सुटलंय. आता आपण भोपळ्याच्या फोडी टाकून घेऊया. भोपळा छान असा कोळंबीमध्ये मिक्स करून घेऊ आणि झाकण लावून मंद आचेवर साधारण पाच ते सात मिनिटं आपण हे शिजू देऊ. साधारण पाच ते सात मिनिटांनी आपण ही भाजी एकदा हलवून घेऊ आणि पुन्हा पाच ते सात मिनिटं झाकण लावून शिजू देऊ. भाजी आपण चेक करूया शिजली आहे का. भोपळा इथे व्यवस्थित शिजलाय. आता आपण इथे साधारण पाच ते सहा कोकम आहे ते टाकून घेतलेत.
चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मीठ आपण कांद्यावर सुद्धा टाकलं होतं, त्यामुळे त्या अंदाजाने आपण मीठ घातलंय. इथे अर्धा चमचा धने पावडर जाणार आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि झाकण लावून तीन ते चार मिनिटं वाफवून घेऊ. भाजी व्यवस्थित तयार आहे. आपण आता अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेऊया आणि कोथिंबीर टाकून घेऊ. एक दोन मिनिटं भाजी व्यवस्थित परतून घेऊ. अतिशय चविष्ट अशी ही कोळंबी भोपळ्याची भाजी तयार आहे. चपाती, भाकरी किंवा भातासोबत ही भाजी एन्जॉय करा. रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन आणि चविष्ट रेसिपीज पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.